तुम्हाला पण असंच वाटतं का की खिचडी पचायला हलकी आहे? हा गैरसमज दूर करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आयुर्वेदामध्ये खिचडीला कृशरा असं म्हणतात. डाळ आणि तांदूळ ह्याच्यापासून ही बनवली जाते, घरोघरी बनवल्या जाते, सर्वांना माहितीच आहे. परंतु आज आपण विशेष काय आहे ते पाहूया. तर डाळ आणि तांदूळ ह्यापासून ही बनवल्या जाते. तांदूळ तुम्ही पांढरा घेऊ शकता किंवा ब्राऊन राईसही वापरू शकता. डाळीमध्ये तुम्ही मुगाची डाळ वापरू शकता, तुरीची वापरू शकता किंवा आयुर्वेदाने उडदाची डाळ सुद्धा सांगितलेली आहे. ज्यांचं पचन थोडंसं कमी असेल, मंद असेल, त्यांनी डाळीचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं तरी चालतं. आणि हा डाळ आणि तांदूळच्या प्रमाणाच्या आठ पट पाणी घेऊन ती खिचडी शिजवायची असते. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडंसं हिंग आणि थोडंसं आलं किसून घालायचं आणि ही छान गॅसवर शिजवायची, घोटत राहायची, म्हणजे ती छान सेमी सॉलिड होते. आणि अशी सेमी सॉलिड खिचडी जर तुम्ही खाल्ली तर ती अतिशय पौष्टिक आहे. आयुर्वेदाने ती पचायला गुरु म्हणजे जड सांगितलेली आहे. ती आपली ताकद वाढवणारी आहे, बुद्धी वाढवणारी आहे, शुक्र वाढवणारी आहे आणि पुरुष म्हणजे मल वाढवणारी आहे. म्हणून बघा बरेच जण म्हणतात खिचडी खाल्ल्याने पोट बिघडतं. तर ते पोट बिघडतं म्हणजे ते फुल मील आहे. कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन, डाळ आणि तांदूळ म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. आणि त्यासोबतच ती आपण जास्ती खाल्ली तर मग आपल्याला पोट बिघडल्यासारखं वाटतं, कारण ती आपलं मल पण वाढवते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, खिचडी जेव्हा तुम्हाला खायची असेल तेव्हा ती कमी क्वांटिटीमध्ये खा. आणि त्याच्यामध्ये जर आपण अजून वरून शेंगदाणे, काजू किंवा काही पनीर किंवा सोया असं सगळं टाक टाकून लोक आजकाल बनवतात, पण मग ती खूप हाय कॅलरी होते आणि ती पचायला जड होते. ज्या लोकांना खूप भूक लागते, ज्यांचा अग्नी अगदी खवळलेला आहे, अशा लोकांना खिचडी दिली तर त्यांची भूक शांत होते, कारण खिचडी हळूहळू पचते आणि मग त्यांना फूड क्रेविंग होत नाही. हा एक खिचडीचा खाण्याचा फायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वृद्धांना किंवा लहान मुलांना ताकद वाढवण्यासाठी खिचडी दिली जाते. तर ही खिचडी अतिशय पौष्टिक आहे, पण ही आयुर्वेदिक पद्धतीने तुम्ही करून पहा आणि तुम्ही गुरु पचायला जड असल्यामुळे ती प्रमाणात खाल्ली तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल.